हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, आज म्हणजे तुम्ही घर रिकामं करण्यापासून, घराला पोपडा काढण्यापासून, घरपुट्टी करण्यापासून, घर प्रायमर करण्यापासून, घर कलर करण्यापासून सगळी जर्नी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहेच. आत्ता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे जे आपण कलर दिलेला आहे त्यावरती आपण डिझाईन करणार आहोत, पॅचेस काढणार आहोत. त्याचा पूर्ण दिवसाचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, व्हिडिओला लाईक करावं लागणार आहे, शेअर करावं लागणार आहे आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करावं लागणार आहे. म्हणजे माझे इथून पुढे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच व्यवस्थित बघायला मिळतील. तर बघू शकता या पद्धतीने आम्ही पॅच काढून घेतलेला आहे आणि असेच पॅच बाकीचे काढायचे आहेत, पण ते कशा पद्धतीने काढायचे आहेत हे आम्ही बघतोय. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि कमेंट करून मला सांगायचं आहे व्हिडिओ कसा झाला आहे ते. तर हे पॅच काढण्याआधी आम्ही टिक मार्क करून घेतलेली होती, किती अंतरावर घ्यायचं आहे, किती जागा सोडायची, काय त्या सगळ्या गोष्टींचं नियोजन करून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, मोजमाप करून केलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बऱ्याचदा असं होतं, आपण घर खूप छान रंगकाम करतो पण त्यावरती इतकं ॲट्रॅक्टिव्ह असं डिझाईन केलं जात नाही किंवा पेंटिंग केलं जात नाही, त्यामुळे मग तितका असा शो येत नाही. पण काकांनी जे डिझाईन आम्हाला काढून दिलेलं आहे ना, खरंच खूप छान वाटतंय आणि तुम्हाला ते कसं वाटलं आहे हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, कारण सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, कारण बेल आयकॉन प्रेस केल्यानंतर माझे व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त नोटिफिकेशन येतील, जास्तीत जास्त बघता येतील आणि तुम्ही मला सपोर्ट करू शकाल. मला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक नक्की करा, कमेंट करून मला नक्कीच सांगा. तर मैत्रिणींनो, काढलेले पॅचेस तुम्हाला कसे वाटत आहेत हे मी पूर्ण डिटेलमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर मैत्रिणींनो, यामध्ये तुम्हाला मी एक टिप सांगणार आहे. लस्टर कलर जर असेल आणि असं जर मुलांनी पेन्सिलने वगैरे लिहिलेलं असेल, हे मार्किंग केलेलं होतं आम्ही डिझाईन काढण्यासाठी मार्किंग केलेलं होतं, तर ते पेन्सिलने केलेलं आहे. आता ते पेन्सिलचं मार्किंग कसं काढायचं, तर मी खोड रबर घेतलेलं आहे. लस्टर कलरवरती ही टिप तुम्ही यूज करू शकताय. मी खोड रबरने हे खोडून बघते, बघू शकताय, आणि खोडून हा स्केच पेनचा मार्क जातो आहे. तर जो कलर आम्ही दिलेला आहे तो सक्सेसफुल झालेला आहे असं म्हणू शकतो.
खोडरबरने स्केच पेनचे डाग निघत आहेत आणि एखादी जर भाजी वगैरे सांडली तर पटकन कपड्याने पुसलं तर ते झटपट निघून जाईल असं आहे. पाण्याचे डाग तर ह्या कलरवर दिसतच नाहीत, त्यामुळे खरंच खूप छान वाटलं मला आणि सोपी पद्धतसुद्धा वाटली. तर मैत्रिणींनो, ही टिप तुम्हाला माहिती होती का हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मैत्रिणींनो, फायनली माझं घर अतिशय सुंदर असं मी डेकोर करणार आहे. डेकोर झालेलं घर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. इथून पुढे मी नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. पण ते काय असेल हे बघण्यासाठी तुम्हाला माझं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करावं लागेल. शिवम शाळेतून आल्यानंतर त्याला ते सगळं डिझाईन बघून खरंच खूप छान वाटलं, मस्त वाटलं. आमच्या आजीची रिॲक्शनसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. बघू शकताय फायनल लुक. त्यानंतर गॅलरीचं जे काम केलेलं आहे तिथे गॅलरीमध्ये सुद्धा पॅच बनवायचं होतं, कारण इथे मला देवघर करायचं आहे आणि देवघरात वेगळा असा रंग द्यावा म्हटलं तर काकांनी सोबत रंग आणलेला होता आणि तोच रंग आपण देऊयात असा विचार केला. तर बघू शकताय तो रंग मला असं वाटत होतं की जुन्या काळात गेरूवरती जे डिझाईन केलं जायचं ना, त्या गेरूचं डिझाईन काका बनवत आहेत. देवघरासाठी अतिशय सुंदर असं होईल, बघू शकताय. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओज कधीपासून बघतायत, केव्हापासून मला फॉलो करतायत, कमेंट करा आणि मला नक्कीच सांगा. आणि माझे होम डेकोरचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले आहेत हे सुद्धा नक्कीच सांगा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच बघता येतील. बघू शकताय किती सुंदर असं झालं आहे ते डिझाईन. त्यानंतर बेडरूममध्ये सुद्धा आम्हाला डिझाईन करायचं होतं. तर बेडरूममध्ये मी कोणतं डिझाईन आणलेलं आहे बघू शकता. एक अंदाज लावा मी कसलं डिझाईन आणलेलं असेल बेडरूममध्ये काढण्यासाठी. तर छान सुंदर मस्त असं गुलाबाचं डिझाईन काढलेलं होतं आणि ते काढण्यासाठी खूप वेळ जातो, खूप कष्ट घ्यावे लागतात. हे सगळं डिझाईन करण्यासाठी पूर्ण अख्खा दिवस गेलेला होता. असं नाही आहे की तो पॅच ठेवला, डिझाईन काढलं आणि संपला विषय, असं अजिबात नाही आहे. त्याच्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात, सगळं मार्किंग करावं लागतं, मोजमाप करावं लागतं आणि त्यानंतर ते डिझाईन निघतं. इतकं वाटतं तितकं सगळं सोपं नसतं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला असं वाटत असेल की मी काय व्हिडिओ शूट करते, टाकते आणि बोलत बसते, तसं नाही आहे मैत्रिणींनो. प्रत्येक छोटी छोटी क्लिप शूट करावी लागते, तिला एडिट करावं लागतं, व्हॉइस ओव्हर करावा लागतो, पूर्ण व्हिडिओ बनवावा लागतो, यूट्यूबला अपलोड करायचा असतो, त्याच्यासाठी थंबनेल बनवायचं, टायटल बनवायचं, डिस्क्रिप्शन लिहायची, टॅग्स ॲड करायचे आणि तो व्हिडिओ व्यवस्थित योग्य तुम्हाला पोहोचेल या वेळेला शेड्यूल लावायचा आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायचा. भरपूर गोष्टींचं नियोजन करायला लागतं. हे सगळं करून मी माझे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. तर मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत, काय वाटत आहेत हे सुद्धा मला कमेंट करून आवर्जून सांगा, कारण तुमची एक कमेंट मला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करत असते, प्रोत्साहन मिळत असतं. त्यामुळे तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत ते. आणि जे मी डिझाईन काढलेलं आहे, डिझाईन जे बनवलेलं आहे ते सुद्धा कसं झालेलं आहे ते सुद्धा नक्कीच सांगा. त्यानंतर आज होता पलक चा वाढदिवस, म्हणजे माझी मैत्रीण पूजा, तिच्या मुलीचा वाढदिवस होता. तर तिच्या बड्डेचं सेलिब्रेशनचा छोटीशी क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तिला हॅपी बड्डे म्हणून एक कमेंट नक्की करा. हा आनंद आत्ताच्या ज्या मुलांना घेता येतो ना, तो आनंद आम्हाला कधीच घेता आला नव्हता, कारण लहान असताना कधीच बड्डे वगैरे सेलिब्रेट झाले नाहीत. तर हॅपी बड्डे पलक आणि खूप खूप यशस्वी हो बाळा. त्यानंतर बघू शकताय पूर्ण घर मी परत क्लीन करून घेतलं, स्वच्छ करून घेतलं आणि माझ्या घराचा फायनल लुक कसा आहे हे याचा मी अगदी डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओला तुम्हाला लाईक करावं लागणार आहे, शेअर करावं लागणार आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करावं लागणार आहे. इथे शिवम झोपलेला आहे, सबस्क्राईबसुद्धा करावा लागणार आहे. चला तर मग उद्याचा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही एक्साइट आहात ना? उद्या मी अतिशय सुंदर असा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.